मित्रांनो, जेव्हा जवळची व्यक्ती तुम्हाला इग्नोर करते, तुम्हाला महत्त्व देत नाही, कोणाच्याही मागे मागे न करता स्वतःचा गेलेला मान परत मिळवायचा असेल, स्वतःला तुम्ही इतकं बदला की नावं ठेवणारे सुद्धा आदराने पाहतील. त्रास देणाऱ्या लोकांना हँडल कसं करायचं? मनातून उतरलेल्या लोकांना मनातच काय डोक्यात सुद्धा ठेवायचं नाही. जीवनातील सगळं टेन्शन संपून जाईल. 5 मिनिटे वेळ काढून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तुमच्या आयुष्यात असे बरेच प्रसंग येतात जेव्हा तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर असता, तरीही लोक तुमचा अपमान करतात. समोरचा प्रत्येक वेळेस तुम्हाला घालून पाडून बोलतो, तुमची किंमत कमी करतो, तुम्हाला व्हॅल्यू देत नाही. आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही अशा वेळेस करायच्या आहेत जेव्हा समोरचा व्यक्ती तुम्हाला अपमान करत आहे, तुम्हाला नको नको ते अपशब्द बोलत आहे, तुमचं म्हणणं ऐकत नाही, तुमची किंमत कमी करत आहे. तुमचा मान तुम्हाला परत मिळवून नक्कीच देईल हा संदेश. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, सर्वात प्रथम करायची गोष्ट म्हणजे कोणाच्याही मागे मागे पळायचं नाही. कोणाच्याही मागे मागे न पळता, कोणालाही न हात जोडता तुम्हाला तुमचा गेलेला मान परत मिळेल या गोष्टींनी. कोणालाही विनंती न करता, कोणासमोरही न झुकता तुम्हाला तुमची किंमत परत मिळेल. तर बघूया त्या कोणत्या गोष्टी आहेत. ज्या दिवशी एखाद्याने ठरवलं की तुमच्या आयुष्यातून निघून जायचं आहे, त्या दिवशी त्याला तुमच्या आयुष्यातून मोकळं करा, आनंदाने त्याची पाठवणी करा. ज्याने तुमच्या विरोधात जायचं ठरवलेलं आहे त्याला जाऊ द्या, त्याला मोकळं करा. समोरच्यालाही जाणीव करून द्या की त्याच्या जाण्याने तुमच्या आयुष्यात काडी मात्र फरक पडत नाही आणि तुमचं त्याच्यासाठी काही अडणार नाही. असे तुम्ही करा. मग भलेही तुमच्या मनामध्ये कितीही भावनिक वादळ उठलेलं असेल किंवा तुम्हाला कितीही वाईट वाटत असेल तरी ते तुम्ही त्याला दाखवू नका. समोरच्याला तुम्हाला वाईट वाटलेलं आहे हे तुमच्या चेहऱ्यावर अजिबात दिसता कामा नये. ज्यांना जायचं आहे त्यांना तुमच्या आयुष्यातून मोकळं करा, त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊ द्या. होय मित्रांनो, तुम्ही तुमच्या मार्गाने चला. जिथे आपल्याला मान नाही, जिथे आपला अपमान होतो तिथे न थांबलेलंच केव्हाही चांगलं आणि तेच बरोबर सुद्धा. हे माहीत आहे की समोरच्याला असं सहजासहजी मनातून आपल्या आयुष्यातून काढून टाकणं खूप अवघड आहे. पण जर समोरच्यालाच तुमची किंमत नसेल, तुमची गरज नसेल तर तुम्ही त्याला धरून ठेवण्यात काहीही अर्थ नाही. त्याला सोडून देण्यातच खरा आनंद आहे. नेहमी त्या व्यक्तीसोबत जोडले जा जो व्यक्ती नेहमी तुमच्या संकटामध्ये, तुमच्या सुखदुःखांमध्ये तुमच्यासोबत उभा राहतो, पण तुम्ही त्याची किंमत केली नाही. जो मरेपर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे आणि ती व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः. स्वतःसोबत जोडले जा, स्वतःला वेळ द्या. दुसऱ्यांच्या मागे मागे पळू नका, दुसऱ्यांना तुम्ही महत्त्व देऊ नका.
मित्रांनो, जेवढा वेळ तुम्ही समोरच्याला देता आणि तो मात्र तुमचा काडी एक विचार न करता तुम्हाला त्रास देतो, दुःख देतो आणि तुमच्या आयुष्यातून निघून जातो, तेवढाच वेळ तुम्ही स्वतःसाठी द्या, स्वतःला बदलवण्यात द्या. स्वतःचा आनंद कशामध्ये आहे ते शोधा. आपल्या आनंदासाठी कोणावरही अवलंबून राहू नका आणि हे सांगून स्वतःला सांगा आणि स्वतःमध्ये आनंदी राहायला शिका. जर तुम्हाला हे जमलं तर आयुष्यामध्ये तुम्हाला या गोष्टीचा कधीच त्रास होणार नाही की कोणी तुमच्या आयुष्यातून निघून गेला आहे, तुम्हाला एकटं सोडलं आहे. आणि जर तुम्हाला खूपच एकटं एकटं वाटत असेल तर तुम्ही भगवंताची साथ घ्या, भगवंताचे नामस्मरण करा, भगवंताचा धावा करा किंवा भगवंतासमोर बसून तुम्ही भगवंताची प्रार्थना करा. भगवंत आपल्या प्रिय भक्ताला कधीच एकटं सोडत नाही, तो कायम त्याच्या पाठीशी असतो. विश्वास असेल तर देव माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, आपल्या मनाला शांत ठेवता आलं पाहिजे. कुठलीही भावना नको, राग नको, द्वेष नको, बदला घेण्याचा कोणताही मत्सर नको. शांत राहून गोष्टी समजून घ्यायला शिका, शांत राहून लढायला शिका, शांत राहून जिंकायला शिका आणि आपला गेलेला मान परत मिळवायला शिका. स्वतःला शांत कसं ठेवणार? ज्यावेळेस अशा गोष्टी घडतात त्यावेळेस स्वतःला शांत ठेवणं खूप त्रासदायक असतं किंवा कठीण असतं. तर स्वतःबद्दल चांगला विचार करा. कोणी मला काही बोललं, कोणी माझा अपमान केला म्हणून माझी किंमत कमी होणार नाही, ही गोष्ट तुम्ही पहिले डोक्यातून काढून टाका. स्वतःसाठी तयार राहा. तुम्ही तुमच्या आनंदासाठी कोणावरही अवलंबून राहत नाही आणि जरी काही गोष्टीसाठी दुसऱ्यावरती अवलंबून राहत असाल तर स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट जपा, स्वतःचा आत्मसन्मान जपा. कोणीही येईल आणि तुम्हाला नाव ठेवेल, तुम्हाला त्रास देईल असे तुम्ही राहू नका. जागच्या जागी योग्य तो निर्णय घ्यायला शिका, जागच्या जागी नाही म्हणायला शिका. जर तुम्ही शांत बसून सहन केलं तर लोक तुम्हाला तुडवून देखील पुढे जाण्यास कमी करणार नाहीत. त्यामुळे आपला मान जर आपल्याला स्वतःला ठेवायचा असेल, आपली इज्जत जर स्वतःला लोकांकडून जर आपल्याला करून घ्यायची असेल तर आपण स्वतः तेवढे सेल्फ रिस्पेक्ट जपलं पाहिजे. तुमची ध्येय, तुमची स्वप्न मोठी ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ती मिळवण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता, स्वतःसाठी जगता, तेव्हा तुमच्याकडे इतरांसाठी वेळ राहत नाही आणि मग कोणीही तुम्हाला दुःख दिलं, तुमच्या भावना दुखावल्या तरीही तुम्हाला काहीही फरक पडणार नाही, कारण तुम्ही या सगळ्यांच्या पलीकडे गेलेले असता. त्यासाठी आधी स्वतःला वेळ द्या. लोकांना महत्त्व देण्यापेक्षा आणि नंतर त्यांच्याकडून त्रास सहन करून घेण्यापेक्षा स्वतःला वेळ द्या आणि इतरांसाठी तुमच्या मनात कुठल्याच भावना ठेवू नका. कोणाच्या मागे गेला तर लोक एक तर हाती लागणारच नाहीत, पण त्याऐवजी आपल्या स्वप्नांच्या मागे गेला तर स्वप्न पूर्ण केल्यानंतर लोक मात्र नक्कीच तुमच्या मागे लागतील, हे तुम्ही लक्षात ठेवा. आज ज्यांनी तुम्हाला नावे ठेवली आहे, ज्यांनी तुम्हाला तुमचा तिरस्कार केलेला आहे, तेच तुमच्या मागे मागे करतील, तेच तुम्हाला भाव देतील. तुमचं यश इतकं बोलकं असू द्या की लोकांना तुमच्याकडे दुर्लक्ष करताच येणार नाही.
तुमची स्वप्न, तुमचे यश तुम्हाला तो मान परत मिळवून नक्कीच देईल जो तुम्ही गमावला आहे. म्हणून लोकांच्या मागे मागे पळणं सोडा, लोकांची लाचारी करणं सोडून द्या. स्वतःच्या स्वप्नांच्या मागे पळा, स्वतःच्या ध्येयाच्या मागे पळा आणि ते पूर्ण करण्यासाठी अतोनात प्रयत्न करा. तुमची किंमत वाढली तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, पुन्हा त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यात एंट्री देऊ नका. मग तो कितीही महान असो, पण ज्यावेळेस तुम्हाला दुःखाच्या वेळेस त्याने साथ दिली नाही, तुम्हाला त्रास दिला, तो शेवटी मूर्ख तो मूर्खच राहणार. परत त्याला तुमच्या आयुष्यात एंट्री देऊ नका. जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या वाईट काळामध्ये सोडून गेलेली आहे ना, तुम्ही त्या व्यक्तीच्या आयुष्यात परत जा ना त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत येऊ द्या. जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही स्वतःची किंमत पुन्हा स्वतः कमी करून घेत आहात. जागच्या जागी योग्य तो निर्णय घेऊन, योग्य तो डिसिजन घेऊन तुम्ही नाही म्हणायला शिका. तुम्ही स्वतःला तर बदललेला आहे, पण समोरचा बदललेला आहे की नाही याची काहीही खात्री नाही. म्हणून पुन्हा त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यात येऊ देऊ नका. तुम्ही फार मेहनतीने तुमचं यश मिळवलेलं आहे आणि ते सहजासहजी नाही, तर तुमच्या वाईट काळासोबत झगडून मेहनत करून स्वतःच्या कर्तृत्वावर मिळवलेलं आहे. त्यामुळे पुन्हा तीच चूक करू नका. एकदा आयुष्यातून गेलेली व्यक्ती, त्या व्यक्तीला परत आपल्या आयुष्यात स्थान देता कामा नये. आणि जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात ती व्यक्ती महत्त्वाची असेल तर मग तुमचं मान, तुमची इज्जत तुम्ही वेशीवर टांगून द्या, कारण ती व्यक्ती परत तुम्हाला तसाच त्रास देणार जसे पहिले देत होती आणि त्याला कळून चुकणार की अरे माझ्याशिवाय ह्याचं काहीही होत नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो. जर एखादी व्यक्ती तुम्हाला वाईट बोलून चिडवण्याचा प्रयत्न करत असेल तर तिथे तुम्ही चुकीचे आहात. ती व्यक्ती तशी आहे तुम्हाला माहीत असून सुद्धा परत तुम्ही त्या व्यक्तीकडे जाता आणि स्वतःची इज्जत कमी करता. तर मित्रांनो, ह्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही तुमच्या आयुष्यात अवलंब करा, आनंदाने मजेत राहा. श्री स्वामी समर्थ.